शिवसेनेच्या पक्ष कार्यालयावरुन शिवसेना दोन्ही गटात राडा. शहराध्यक्ष एकमेकांना भिडले, एकमेकांच्या अंगावर धावून जाऊन धक्काबुक्की केल्याचा प्रकार घडला. किल्ला भाग जुना बंकाचा दरवाजा या ठिकाणी 1989 साली पटवर्धन सरकार यांनी सी स नंबर 6320 ही जागा मिरज शहर शिवसेनेला भाडेतत्वावर दिली होती. उतार्यावर शिवसेना शहर प्रमुख म्हणून नोंद आहे. या उतार्याच्या आधारे उद्धव ठाकरे शिवसेना शहर प्रमुख चंद्रकांत मैंगुरे यांनी या जागेवर हक्क बजावत पत्र्याचे शेड उभे करत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे जनसंपर्क कार्यालय उघडण्याचे काम सुरू केलं. यावेळी शिवसेना एकनाथ शिंदे गटाचे शहर प्रमुख किरण रजपूत यांनी या जागेवर हक्क बजावत हे पत्र्याचे शेड काढण्यासाठी महापालिका प्रशासनाला तक्रार दिली होती. त्यानुसार अतिक्रमण विरोधी पथकाचे दिलीप घोरपडे तसेच सहाय्यक आयुक्त अनिस मुल्ला यांनी जागेवर अतिक्रमण विरोधी पथक घेऊन हजर झाले होते. यावेळी महापालिका अधिकाऱ्यांच्या समोरच उद्धव ठाकरे गटाचे शहर प्रमुख चंद्रकांत मैंगुरे आणि किरणसिंह रजपूत यांच्यामध्ये धक्काबुक्की आणि एकमेकांच्या अंगावर धावून जाण्याचा प्रकार घडला. दोन्ही गटाने या शिवसेनेच्या जागेवर हक्क बजावला असून महापालिका प्रशासनाचे मात्र धावपळ उडाली होती. गणेश उत्सव काळामध्ये सुद्धा शिवसेना कमानीच्या जागेवरून वाद उफाळून आला होता. आता पुन्हा शिवसेनेच्या मालकी हक्काच्या जागेवरून पुन्हा एकदा वाद उफाळून आला आहे.
चंद्रकांत मैंगुरेंनी जे सांगितलं अगदी योग्य आहे. जागा शिवसेनेची आहे, उबाठाची नाही आणि शिवसेना आम्ही आहे, त्यामुळे ही जागा आमची आहे. ह्यांनी बाहेर जायचं इथनं, कुठं पण इथनं अतिक्रमण खपवून घेणार नाही. वेळ प्रसंगी पडल त्या जबाबदारीला, पडल त्या कुठला सामोरं जायला आम्ही तयार आहे. चुकीचं अन्याय खपवून घेणार नाही.
तुम्ही दोन्ही गट एकमेकांच्या मुद्दे
जर त्यांनी चुकीच्या पद्धतीनं बघा तर आम्ही काय करायचं? त्यांनी बघा, त्यांनी ऍक्शन दिली की आम्ही रिॲक्शन देणार हे नक्की. धर्मवीरांचा आणि बाळासाहेब ठाकरेंचा कार्यकर्ता आहे, रिॲक्शन देणार हे नक्की. नावानं उतारा आहे, शिवसेना एकनाथ शिंदेच्या नावावर उतारा नाही, हे उद्धव बाळासाहेब ठाकरेचा उतारा आहे. आणि ह्याच जागेवर शिवसेनेचं कार्यालय बघणार आणि उद्धव साहेबांच्या आदेशानुसार आम्ही ह्याच ठिकाणी कार्यालय काम करणार.
क्रियेला प्रतिक्रिया देणार म्हणतात, ऍक्शन देणार म्हणतात.
कुठली ऍक्शन त्यांना द्यायचं आहे ते देऊ दे. किती आले आणि किती गेले आमच्यासमोर चालत नाही. मिरज शहराच्या वतीने गेले अनेक वर्षे झालं आम्ही शिवसेनेची शाखा म्हणून आम्ही या मिरज शहरामध्ये काम बघत होतो आणि पटवर्धन सरकारने आम्हाला कित्येक वर्षे झालं आम्हाला खरेदीपत्र करून दिलेलं आहे. शिवसेना शाखा हेमंत भोकरे यांच्या नावानं आणि आम्ही महापालिकेला अनेक वेळा पत्राचा पाठपुरावा करून सुद्धा महापालिका आमच्याकडे दुर्लक्ष केली आणि आम्ही आमच्या जाग्यावर, आम्ही शिवसेनेच्या जागेवर आम्ही आमचं कोकं ठेवून आम्ही आमच्या कुठला अतिक्रमणाचा विषय नाही किंवा काही नाही. आम्ही लिगली आमच्याकडे उतारा आहे. आम्ही उतार्याप्रमाणे आमच्या जागेवर आम्ही जर आमचं कोकं जर मारत असेल तर आम्ही ह्याच जागी कोकं मारणार. शिवसेनेला महापालिकेनं आमची जागा हुडकून त्या जागेवर कोकं ठेवून द्यायचं, नाही तर दुसरा आम्ही अतिक्रमणचा हे आता कुठलाही संबंध नाही. लिगली आमची कागदपत्र आहेत आणि ह्याच जाग्यामध्ये आमचं शिवसेनेचं काम चालू राहणार.
Hirkani News करिता रघुनाथ कांबळे.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.